नमस्कार मित्रांनो, ignite academy मध्ये तुम्हा सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अडॉल्फ हिटलर म्हणतो की जर तुम्हाला एखादं राष्ट्र नष्ट करायचं असेल तर त्या राष्ट्रावरती बॉम्ब गोळे वगैरे असं काही करू नका. तुम्ही त्या राष्ट्रामध्ये जे लोक त्या राष्ट्राची पिढी घडवतात म्हणजे तिथले शिक्षक लोक यांना संपवा, म्हणजे ते राष्ट्र आपोआप संपेल. मित्रांनो, खरंच असं काही होतंय का आपल्या राज्यामध्ये पण ह्या काही गोष्टी येत आहे का? चला आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. बघा, सध्या शिक्षण सेवक पद रद्द करा या संदर्भात खूप सारी मागणी होती, खूप सारे आंदोलन पण होत आहेत. तर आपण नेमकं कितपत हे योग्य किंवा कितपत हे चुकतंय आणि आपण कोणाला सपोर्ट करणार या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. बघा, सध्या खूप साऱ्या गोष्टी होत आहे की शिक्षण सेवक पद रद्द करावं या संदर्भात मुख्य मुख्यमंत्र्यांकडे पण मागणी झालेली आहे, त्यानंतर इतर सगळ्यांकडे पण मागणी झालेली आहे. खूप सारे आपण पेपरला हे पण बघितले आहेत, बातम्या बघितल्या आहेत, बरोबर. काय एवढं सगळ्यांचं म्हणणं आहे की शिक्षण सेवक पद रद्द करा, याच्या मागे नेमकं कारण काय? तर बघा, आपण जर शिक्षण सेवकासंदर्भात जर काही गोष्टी व्यवस्थित जाणून घेतल्या तर आपल्याला लक्षात येईल की ही मागणी खरंच रास्त आहे. बघा, आता सध्या म्हणजे ही जी भरती प्रक्रिया झाली या भरती प्रक्रियेमध्ये जे लोक सध्या शिक्षण शिक्षक म्हणून जॉईन झाले, म्हणजे सध्या ते शिक्षण सेवक कालावधी म्हणजे ते करताय, त्या तीन वर्षाच्या कालावधीसाठी ते लोक सध्या जॉब करताय किंवा त्यांचं चालू आहे, त्यांच्याबद्दल जर विचार केला तर जॉईन होणाऱ्यांमध्ये सध्या शिक्षकांचं वय तीस पस्तीस किमान पस्तीस पेक्षाही जास्त आहे. तर याला कोण कारणीभूत होतं? तर याला शासन कारणीभूत होतं. कारण जर त्यांची परीक्षा पद्धती बघितली तर त्यामध्ये पूर्णतः अनिश्चितता होती. जसं दोन हजार दहाला सीईटी नावाची परीक्षा होती, सीईटी झाली, त्यानंतर दोन हजार तेराला टीईटी आली, टीईटी नंतर टेट घ्यावी ही पण त्यांना माहिती नाही, बरोबर. म्हणजे दोन हजार दहाला जे झालं ते सतराला झालं, म्हणजे किमान सात वर्षानंतर, आणि सतराला झालं त्यानंतर ते एकवीसला झालं, म्हणजे ते चार पाच वर्षानंतर. मग तुमच्या परीक्षा पद्धतीमध्ये इतकी अनिश्चितता असेल तर मग जो व्यक्ती शिक्षक म्हणून काल काम करतोय त्याचं साहजिक वय वाढणार ना. एकविसाव्या वर्षी नोकरीला लागणारा व्यक्ती जर पस्तीसव्या चाळीसव्या वर्षी नोकरीला लागतो तर त्याला आर्थिक गोष्टीची गरज असणार ना, बरोबर आहे. हा पहिला मुद्दा आहे, हा शिक्षण सेवक रद्द करण्यासाठी कारणीभूत आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा असा आहे की सध्या तुम्ही जे मानधन देताय शिक्षण सेवक म्हणून काम करणाऱ्यांना, बघा प्राथमिक सोळा हजार येतो, माध्यमिक अठरा हजार येतो आणि उच्च माध्यमिक वीस हजार येतो. ओके, खरंच एवढं पुरतं का रे? मला सांगा, या मानधनामध्ये शिक्षकांना ज्यांच्या ज्या गरजा आहे, जसं बघा आर्थिक गरजा आहे, बरोबर आहे, जसं घर भाडं. आता बघा सगळे शिक्षण सेवक म्हणून लागणारे आपल्या जिल्ह्यात लागले का? कोणी तीनशे चारशे पाचशे किलोमीटर या म्हणजे इतक्या दूरपर्यंत शिक्षक म्हणून काम करत आहे आणि त्या ठिकाणी ते भाड्याने राहत आहे, बरोबर आहे. लाईट बिल आहे, घर खर्च आहे, बरोबर, मुलांचं शिक्षण आहे, कारण साहजिक आहे ते सगळे फॅमिली घेऊन तिथं राहत आहे, मुलांचं शिक्षण आहे, आई वडिलांची जबाबदारी आहे, दवाखाना आहे, बरोबर, या सगळ्या गोष्टी आहे. मग एवढ्या सगळ्या गोष्टीला तुमचं सोळा हजार अठरा हजार पुरतं करा.
म्हणजे कंपनीत जाणारा कामगार सुद्धा यांच्यापेक्षा जास्त कमवतो. मग हे तर देशाची पिढी घडताय, बरोबर? मग यांना एवढ्या तुटपुंजा पगारावर काम करावं लागतंय. बरं, त्याच्यानंतर यांची सर्व्हिस पंचवीस वर्ष झाली तर त्यांना ते पेन्शन मिळणार मिळणार आहे, त्या पेन्शन मध्ये तरी बसतील का हे? बरोबर? म्हणजे त्यांना समोर काय आहे, म्हणजे ह्या तीन वर्षामध्ये त्यांना ना विमा आहे कोणत्या प्रकारचा, ना कोणत्या प्रकारची सवलत आहे, काहीच नाही. या सगळ्या गोष्टीत ते काम करताय, बरोबर आहे? मग एवढं सगळं असूनही त्यांच्यासाठीच का? त्यानंतर त्यांना फक्त शिकवण्याचं काम नाहीये, शिकवण्यासोबत तुम्ही हे अहवाल द्या, हे करा, ते करा, इथे जा, तिथे जा, निवडणूक आली, जनगणना आली, सगळ्यामध्ये त्यांनी काम करायचं, त्याचा मोबदला शून्य. ओके. त्यानंतर तिसरा महत्वाचा मुद्दा आहे, महाराष्ट्र गुजरात वगळता इतर राज्यात शिक्षण सेवक नाही, मग आपल्याकडेच का? म्हणजे इतर राज्यात जर हे नसेल तर मग याच राज्यात का, आपल्याकडेच का? का बरं एवढ्या कमी याच्यात त्यांनी राबवायचं? आणि मला सांगा, जर त्या शिक्षकाच्या डोक्यामध्ये या सगळ्या गोष्टी जर चालू असेल, समजा एखादा व्यक्ती आर्थिक तणतणीमध्ये असेल तर तो खरंच चांगल्या प्रकारे शाळेमध्ये वेळ देऊ शकतो का? मुलांचं भविष्य घडू शकतो का? कारण ते महिनाभर त्यांचं डोक्यात एकच चालू असतं, इथं कसं मॅनेज करायचं, तिथे कसं मॅनेज करायचं. मग तशा व्यक्तीला तुम्ही, तसा व्यक्ती तो जर होत असेल त्याला कोण कारणीभूत आहे? तो कायम या स्वरूपात असेल ना. त्याला जर आपण आर्थिकदृष्ट्या समाधानी करत नसेल तर तो काय म्हणतो मानसिकदृष्ट्या एवढं चांगल्या गोष्टी देऊ शकत नाही. या सगळ्या गोष्टी यामध्ये. ओके. आणि महत्वाची आणखीन गोष्ट, इतर योजनांसाठी आपल्याकडे खूप सारा निधी आहे, बरोबर? म्हणजे तुम्ही ही योजना राबवता, ती योजना राबवता, मग देशाची पिढी घडवणाऱ्यांसाठी तुमच्याकडे निधी नाहीये का? मग त्यांना का असं? म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टीमध्ये तो व्यक्ती राब राब राबतोय तिथे आणि तुटपुंज्या पगारावर काम करतोय, साहजिक आहे त्याची आर्थिक पिळवणूक होणारच नाही, बरोबर आहे? म्हणजे त्याची एवढी सगळी आर्थिक पिळवणूक होतीये आणि आपण शांत बसावं हे कुठेतरी चुकतंय. म्हणून इग्नाइट अकॅडमीने एक अजेंडा घेतलाय की बघा, परीक्षा होण्यासाठी आपण लढलो, बरोबर? परीक्षा झाल्यानंतर आपल्याला पात्र करण्यासाठी पण लढलो आपण, आणि त्यानंतर शिक्षण सेवक झालो. आता हे शिक्षण सेवक पद रद्द करण्यासाठी आपल्याला लढताय लढावं लागतंय. पण ही मागणी चुकीची असते तर साहजिक आहे, पण ही मागणी रास्त आहे ना. का बरं रास्त आहे? कारण त्यांच्यावर एवढ्या सगळ्या जबाबदाऱ्या आहेत, त्यांचं वय आहे, सगळ्या गोष्टी आहे. आणि म्हणून आता आम्ही सगळे आपल्या सोबत आहोत. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना एक आव्हान आहे. बघा, येत्या चोवीस सप्टेंबरला येत्या चोवीस सप्टेंबरला सातारा जिल्हाधिकारी कार्यालयावर आपले सगळे शिक्षण सेवकांचे पालक, बघा शिक्षण सेवकाचे पालक सगळ्यांनी आता एकत्र यायचं आहे या लढ्यासाठी, आणि या सगळ्यांसोबत आम्ही ignite academy सुद्धा तुमच्या सोबत आहे नक्की. कारण जी गोष्ट चुकीची आहे, ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांवर अन्याय होतो त्या ठिकाणी आम्ही तुमच्या सोबत असतो आणि सदैव सोबत राहू. या या दृष्टिकोनातून या व्हिडिओच्या माध्यमातून मी सगळ्यांना आवाहन करतो, मित्रांनो सगळ्यांनी एकत्र या, आता नाही तर कधीच होणार नाही. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी या सगळ्या आपल्या शिक्षक बांधवांना सपोर्ट करा. आम्ही पण येत आहोत, तुम्ही पण या. ओके, thank you, धन्यवाद मित्रांनो.